नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आता सर्व शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाचे अपडेट आहे. तर मित्रांनो बघा, आता कालपासून सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये म्हणजेच की काल मित्रांनो बघा, सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 6000 रुपये बऱ्याच शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळाले, तर काही शेतकऱ्यांना मिळाले नाही. तर मित्रांनो बघा, आता हे कोणत्या जिल्ह्यातील पैसे मिळाले आहे व कोणत्या शेतकऱ्यांना मिळाले आहे. बघा मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यांमध्ये 4000 रुपये जमा झाले आहे. तर मित्रांनो बघा, आता त्यानंतर कोल्हापूरमध्ये पण जमा झाले आहेत. तर बघा मित्रांनो, त्यानंतर बघा मित्रांनो, आता जमा झाले अमरावती. तर मित्रांनो बघा, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा जमा झालेला आहे. त्यानंतर बघा, सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा 2000 रुपये जमा झाले आहे. तर मित्रांनो त्यानंतर बघा, हे तर नाही आले सर छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर मित्रांनो बघा, अशी पण कमेंट आली होती. त्यानंतर मित्रांनो आले बघा, आत्ताच आले 2000 रुपये. तर मित्रांनो बघा, त्यानंतर आता खरंच पैसे आले आहेत अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा 6वा हप्ता. तर मित्रांनो बघा, आता बऱ्याच शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळाले, काही शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळाले. तर मित्रांनो बघा, तुम्हाला सुद्धा मिळाले नसतील तर मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो हा आता ज्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळाले नाही तर त्या लाभार्थ्यांना आज बघा मित्रांनो, आज मी भेटून जातील. तर बघा मित्रांनो, जरी मी तुम्हाला जर आज जर भेटले नाही तर मित्रांनो बघा, तुमची अगोदर तुमची बँके कोणत्या बँकेला तुमचा हे जे काय DBT active आहे ते कोणत्या बँकेला DBT आहे ते चेक करून घ्या. बघा मित्रांनो, जर तुम्ही हे चेक करून घेतलं आणि त्या बँकेत तुमचा बँकेला जरी तुमचे DBT active असेल तर तुमचा जर मित्रांनो बघा ॲक्टिव्ह असेल तरी तुम्ही म्हणू शकता की आमचे पैसे आले नाही. तर मित्रांनो बघा, तुम्ही ते जर तुमचे काही कारणामुळे तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा झाले नाही म्हणजेच की मित्रांनो तुमची KYC नसेल किंवा तुमचे आधार तुमच्या बँकेला लिंक नसेल तर मित्रांनो हे तात्काळ हे काम पूर्ण करून घ्या, तरच तुम्हाला हे पैसे मिळून जातील. तर मित्रांनो बघा, आता सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो बघा, आता ज्या लाभार्थ्यांना बघा मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना म्हणजे की ज्या लाभार्थ्यांनी आपले तुमचे जे काय फार्मर ID आहे ते काढून जर घेतली नसेल तर मित्रांनो तात्काळ हे आता फार्मर ID काढून घ्या. कारण की आता मित्रांनो इथून पुढे तुम्हाला आता हे लागू होणार आहे. म्हणजे की हे सर्व तुमचे जर तुम्हाला फार्मर ID असेल तरच आता इथून पुढे तुम्हाला या योजनाचा जे काय कोणत्याही योजना जसे की PM किसान जे जे योजना असतील तर त्या लाभार्थ्यासाठी आता अतिशय आनंदाची महत्त्वाची बातमी असणार आहे की आता हे फार्मर ID आहे ते तुम्ही लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्या. बघा मित्रांनो, आता जर तुमच्याकडे फार्मर ID असेल तरच तुम्हाला आता इथून पुढे तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला हे नमो किसान योजनेचा 6वा हप्ता हे जमा झाला की नाही ते आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा, आपण यावरती नक्की सोल्युशन काढू. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती ही तुम्हाला कशी वाटली, ही चांगली जर वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.